हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? Welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच जास्त महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. एका अशा विषयावरती जो प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो, तो म्हणजे वजन कमी करण्यासाठी रात्रीचा आहार कसा असावा. आपण दिवसभरामध्ये किती हेल्दी खाल्लं, चाललो, भरपूर आपण पाणी जरी पिलं तरी देखील आपल्या जर रात्रीच्या सवयी, रात्रीचं जेवण, रात्रीचं खाणं जर चुकीचं असेल, रात्रीच्या सवयी चुकीच्या असतील तर आपलं वजन कमी होणं अगदी अशक्यच आहे. होय, वजन कमी करण्यासाठी आपल्या रात्रीच्या जेवणाच्या सवयी किंवा रात्रीचं आपलं रुटीन हे खूप जास्त जबाबदार ठरतं. हे आपलं वजन कमी करण्यासाठीचं एक गुपितच आहे असं आपण म्हणू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत रात्रीच्या जेवणाच्या मध्ये काय खाल्लं पाहिजे, काय टाळलं पाहिजे, रात्रीच्या सवयी कशा असल्या पाहिजेत, झोपण्याच्या आधीचं तुमचं रुटीन कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा व्हिडिओ जर थोडासा लॉंग झाला तर आपण याचे दोन पार्ट करणार आहोत. हा पार्ट फर्स्ट आहे, याच्यानंतरचा सेकंड पार्ट आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. तर पार्ट फर्स्ट आणि पार्ट सेकंड दोन्हीही पार्ट बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करा की हा पार्ट 1 आहे, म्हणजे सगळ्यांना माहीत पडेल. आणि याचबरोबर एक कमेंट नक्की करा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळं रुटीन व्यवस्थित शेअर करणार आहे, रात्रीच्या सवयी सांगणार आहे, रात्रीचं जो रुटीन तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये किती मोठा रोल प्ले करतं हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजणार आहे. तर व्हिडिओ अजिबात उशीर न करता आता लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी एक खास असं belly fat cutter drink share करणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, हा पार्ट फर्स्ट आहे. तर पार्ट फर्स्टमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत, रात्रीचा आहार पाहणार आहोत, रात्री झोपण्याच्या आधीचं रुटीन पाहणार आहोत, या सगळ्या गोष्टी असणार आहेत. आणि पार्ट 2 मधल्या गोष्टी आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तर चला मग आपल्या पार्ट फर्स्टला आपण लगेचच सुरुवात करूया. आपला पार्ट फर्स्ट म्हणजे रात्रीचा आहार कसा असावा. यामध्ये सगळ्यात पहिला पॉईंट जो आहे, काय खावं. तर याच्यामध्ये आपण रात्रीच्या आहारामध्ये अगदी हलकं आणि पचायला सोपं असणारं अन्नच खाल्लं पाहिजे. का तर रात्रीच्या वेळी आपलं जे मेटाबॉलिझम असतं ते स्लो असतं, खूप हाय नसतं दिवसभरासारखं. दुपारचं जेवण आपल्याला कसं व्यवस्थित पचतं, तसं रात्रीचा जो आहार आपला असतो तो हलका असावा. जड अजिबात अन्न खायचं नाही, ज्याच्यामध्ये तेलकट, मैद्याचे पदार्थ किंवा पचायला जे जड जातील असे पदार्थ रात्रीच्या आहारामध्ये खाणं तुम्हाला टाळायचं आहे. कारण आपल्याला ते व्यवस्थित पचत नाही आणि मग अशा पद्धतीचं अन्न आपण जर रात्रीच्या वेळी खाल्लं तर त्याचं चरबीमध्ये रूपांतर होतं, ते चरबीच्या स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये साठतं. त्यामुळे रात्रीच्या वेळी जड अन्न खाणं आपल्याला टाळायचं आहे. मग रात्रीच्या वेळी खायचं काय? पॉईंट नंबर 2, काय खावं? तर काय खावं तर आपल्याला रात्री हलकं म्हणजे सगळ्यात हलकं जर काय असेल तर इथे तुम्ही स्प्राउट्स खाऊ शकता, ज्याच्यामध्ये मूग, हिरवे मुगाचं स्प्राउट्स हलकं असतं, पचायला सोपं असतं, ते तुम्ही खाऊ शकता. किंवा तुम्ही इथे चिला वगैरे खाऊ शकता, बेसनाचा चिला झालं किंवा रव्याचा चिला झालं, हे देखील हलकं असतं, पचायला इझिली पचू शकतं. यानंतर नेक्स्ट म्हणजे सगळ्यात सोपं, पचायला अगदी सोपं, पोटभरीचं आणि फॅट बर्न करणारं ते म्हणजे सूप. सूपमध्ये भरपूर व्हरायटीज आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो सूप झालं, ब्रोकोलीचं सूप झालं, कोबीचं सूप झालं, एक्सेट्रा असे भरपूर सूप आहेत. तुम्ही आलटून पालटून दररोज वेगवेगळं त्याच्यामधलं सूप तुम्ही एन्जॉय करू शकता आणि याच्यामुळे तुमचं फास्ट फास्ट वेट लॉस होऊ शकतं. म्हणजे जर अगदी तुम्हाला महिनाभरामध्ये 5 ते 7 किलो अगदी फक्त वजन रात्रीचा आहार बदलून कमी करू शकता तुम्ही. म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये जर तुम्ही फक्त सूप घेतलं तर महिनाभरात बाकी दुसरं काहीच न करता आपोआपच तुमचं 5 ते 7 किलो वजन कमी होईल, फक्त रात्रीचा आहार बदलून. कारण रात्रीचा आहार जसं की मी तुम्हाला सांगितलं वजन कमी करण्यासाठी भरपूर मोठा रोल प्ले करतं. हे एक गुपितच आहे तुमच्या वजन कमी करण्याच्या जर्नीमधलं, तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रवासामधलं. तर सूप घेऊ शकता तुम्ही, वेगवेगळ्या डाळीच्या खिचडी घेऊ शकता, जसं की मूग डाळीची खिचडी झालं किंवा त्याच्यामध्ये मसूर डाळ अगदी पचायला हलकी आहे, मसूर डाळीची जरी खिचडी घेतली तरी देखील ते हलकं आहे, पचणार आहे इझिली. ओट्सची खिचडी तुम्ही खाऊ शकता. अशा तुम्ही ज्या मिलेट्सच्या वगैरे खिचडी असतात त्या देखील हलक्या असतात. तर अशा पद्धतीचा आहार तुम्ही रात्रीच्या वेळी घेऊ शकता. आणि अगदीच ज्यावेळी तुम्हाला वाटेल की खूपच जास्त भूक आहे तुम्हाला, तेव्हा मग तुम्ही एक मीडियम साईजचा फुलका म्हणजे भाकरी आणि कोणतीही पालेभाजी किंवा घरात जी कोणती भाजी बनते ती तुम्ही भाजी त्याच्यासोबत खाऊ शकता. अर्थातच आपल्याला फक्त इथे खबरदारी या गोष्टीची बाळगायची आहे की आपल्याला तेलकट जास्त खायचं नाहीये, तेल कमीत कमी असावं भाज्यांमध्ये किंवा भाकरीला वगैरे आपण तूप वगैरे लावू शकतो अगदी अर्धा चमचा. तेल वापरायचं नाहीये, तेल कमीत कमी खायचं आहे. कारण आपल्या इथे ना असं नॅचरल जे आयुर्वेदिक तेल असतं आपण म्हणतो ना, घाण्यातलं, लाकडी घाण्यातलं, ते प्रत्येकालाच आणणं पॉसिबल होत नाही. आपण रिफाईंड ऑइलच वापरतो. लाकडी घाण्यातलं तेल जर आणलं तर हरकत नाही, बेस्ट आहे. तर मग बघा तुमच्या चॉईसनुसार आहे, तेल कमीत कमी वापरा. अशा पद्धतीचा आहार तुम्ही रात्रीचा घेतला तर तुमचं वजन फास्ट कमी होऊ शकतं नक्कीच. तुमचं एज कोणतंही असो, तुमचं वजन 100% कमी होणार म्हणजे होणारच.
आता काय खावं हे तर समजलं, तर आता मग काय टाळावं? काय टाळावं तर इथे आपल्याला रात्रीच्या वेळी चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स, गोड जे काही बाहेर मिळतं, स्वीट वगैरे, मिठाई यासारख्या गोष्टी रात्रीच्या वेळी खाणं आपल्याला टाळायचं आहे. या व्यतिरिक्त भात, जसं की पांढरा भात, खूप जास्त चपाती, खूप जास्त तेलकट भाजी या पद्धतीचं अन्न आपल्याला रात्रीच्या वेळी खाणं टाळायचं आहे. या व्यतिरिक्त उशिरा झोपणं किंवा उशिरा उठून काहीतरी रात्रीचं मिड मॉर्निंगला सॉरी मिडला आपल्याला कधीतरी जाग येते तर उठून काहीतरी भलतंच खाणं, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायच्यात. रात्रीच्या वेळी उशिरा झोपणं, 12-1 वाजेपर्यंत मोबाईल बघत बसणं ते आपल्याला टाळायचे, असं करायचं नाही. लवकर झोपायचं, 10 वाजता तुम्ही झोपला पाहिजे. रात्रीचं 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंतचा झोपण्याचा टाईम अगदी बेस्ट आहे. तुमच्या बॉडीतला सगळा स्ट्रेस रिलीज होतो. हा एकदम बेस्ट असा टाईम आहे आपला झोपण्याचा पूर्वीपासूनचा. तर रात्री 10 वाजेपर्यंत आपण झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. मोबाईल वगैरे अजिबात बघत बसायचं नाही आहे. यानंतर नेक्स्ट आपला पॉईंट आहे तो म्हणजे जेवणाची योग्य वेळ. हा सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. जेवणाची योग्य वेळ आपल्याला निवडायची आहे. रात्री उशिरा काहीतरी खाणं म्हणजे ते वजन वाढीला कारणीभूत ठरणं आहे, म्हणजे वजन वाढीसाठी प्रोत्साहन देण्यासारखं आहे. चरबी साठवते. रात्री तुम्ही जेव्हा लेट काहीतरी खाता तेव्हा आपलं शरीर काय करतं, ते पचन व्यवस्थित होत नाही, मग त्याचं सगळं रूपांतर जे आहे ते चरबीमध्ये होतं आणि शरीराभोवती सगळी चरबी साठायला सुरुवात होते. त्यामुळे रात्री लेट खाणं, उशिरा जेवणं आपल्याला टाळायचं आहे. या व्यतिरिक्त जेवणाची योग्य वेळ आपल्याला फिक्स करायची आहे. तर जेवणाची योग्य वेळ कोणती आहे तर 7 ते 8:30च्या दरम्यान रात्री आपलं जेवण झालं पाहिजे. 7 नंतर किंवा 8:30च्या आतमध्ये आपलं जेवण झालं पाहिजे. ही जेवणाची अगदी योग्य वेळ आहे, कारण मग आपल्या झोपण्याच्या वेळेमध्ये 2-2.5 तासांचा, 3 तासांचा गॅप राहतो आणि व्यवस्थित आपलं पचन देखील होतं तेवढ्या वेळेपर्यंत. या व्यतिरिक्त रात्री उशिरा खाणं म्हणजे चरबी साठवणं, त्यामुळे रात्री अजिबात काही खायचं नाही. आपलं पण उरकायचं आहे रात्री 7:30 8:30 वाजेपर्यंत. आणि जर रात्री उशिरा भूक लागलीच तर या वेळेमध्ये आपण फक्त गरम पाणी पिणार आहोत. या व्यतिरिक्त बाकी काहीही खायचं प्यायचं नाही, नाहीतर मग आपली चरबी साठणारच आहे, वजन अजिबात कमी होणार नाहीये.
किंवा मग त्या व्यतिरिक्त तुम्ही 1 ते 2 बदाम खाऊ शकता, थोडंसं 1 कपभर दूध घेऊ शकता. साखर टाकायची नाही आहे, साखर अजिबात खायची नाही आहे. या व्यतिरिक्त मग बाकी काही खाण्याची गरज नाही पडणार. थोडीशी किंचितशी भूक असेल तर एवढं खाल्ल्यानंतर ती अगदी पुरेसं आहे तेवढं. तर यानंतर लास्टचा आपला जो पॉईंट आहे या पार्ट फर्स्टमधला, तो म्हणजे जेवणानंतर काय करायचं. तर जेवण रात्रीचं झालं की जेवल्या जेवल्या आपण काय करतो, पटकन TV लावणार, पटकन झोपणार आणि पडून निवांत आपण TV बघत बसतो. तर सगळ्यात पहिल्यांदा हे करणं आपल्याला टाळायचं आहे. जेवण झाल्या झाल्या लगेच झोपू नका, त्यामुळे मग काय होतं, पचन व्यवस्थित होणार नाहीये आणि मग जे अन्न पचणार असेल ते तसंच आपल्या पोटाभोवती साठून राहतं, त्याचं चरबीमध्ये रूपांतर होतं. मग काय करायचं, जेवल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला 100 पावलं चालायची. 10 ते 15 मिनिटं वेळ तर आपल्याकडे असतोच, कारण दिवसभराची कामं झालेली असतात, जेवण झालेलं असतं आणि मग निवांत बसण्यापेक्षा आपल्या शरीरासाठी, आपल्या शारीरिक स्वास्थ्यासाठी 10 ते 15 मिनिटं आपल्याला काढायचे आहेत आणि थोडंसं वॉकिंग करायचं आहे. यामुळे काय होतं, आपलं पचन व्यवस्थित होतं, डायजेशन चांगलं होतं आणि शरीरामध्ये चरबी अजिबात साठत नाही आणि यामुळेच आपल्याला पोटाची चरबी कमी करण्यासाठी भरपूर चांगली मदत होते. तर एवढी आपल्याला खबरदारी बाळगायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित जर तुम्ही लक्षात ठेवलं, रात्रीचा आहार कसा असावा, काय खावं, काय टाळावं, जेवणानंतर काय करायचं आहे, तर या सगळ्या रुटीन जर तुम्ही व्यवस्थित रात्रीच्या वेळी फॉलो केलं तर अजिबात आपल्या वजनामध्ये वाढ होणार नाही. दुपारचं जसं आपलं पचन, आपली जी पचनक्रिया असते ती चांगली असते, कारण सूर्यप्रकाश असतो त्या दरम्यान, म्हणजे 12च्या दरम्यान आपलं, दुपारच्या दरम्यान आपलं पचनक्रिया जी असते ती सक्रिय असते, चांगली चालते, त्यामुळे डायजेशन वगैरे व्यवस्थित होतं. दिवसभरामध्ये आपण काहीही खाल्लं तरी आपली हालचाल चालू असते, ते आपल्याला चांगल्या पद्धतीने पचतं. पण रात्रीच्या वेळी आपण झोपलेलो असतो, त्यामुळे रात्रीचं अन्न शक्यतो हलकं असावं, ज्यामुळे आपल्याला वजन कमी करण्यामध्ये अगदी जास्त बेनिफिट मिळतो. तर हे सगळं रुटीन होतं. यानंतर पार्ट सेकंडमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणार आहोत. पार्ट फर्स्टमध्ये आपण एवढे पॉईंट पाहिलेले आहेत, काय खावं, काय टाळावं, कसं रुटीन असावं. यानंतर पार्ट 1मध्ये आपण रात्रीचा आहार कसा असावा यावरती आपण बोललेलो आहोत आणि सगळे डिटेल व्यवस्थित शेअर केलेले आहेत. तर पार्ट 2मध्ये आपण रात्रीचं वेट लॉस रुटीन कसं असावं यावरती बोलणार आहोत. कारण आता काय होतं, बऱ्याचदा व्हिडिओ खूप लॉंग झाला की मग लोक व्हिडिओ बघायला कंटाळा करतात, मग मला कमेंट्स येतात की खूपच लॉंग व्हिडिओ आहे, खूपच असं आहे तसं आहे. मग त्यापेक्षा आपण या व्हिडिओचं पार्ट फर्स्ट आणि पार्ट 2 याच्यामध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे. तुम्ही हा पार्ट पाहिला की नेक्स्ट उद्या पार्ट 2 अपलोड होईल, तर तुम्ही तो पार्ट 2 देखील व्यवस्थित पहा, ज्याच्यामध्ये वेट लॉसचं संपूर्ण रुटीन शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये झोपण्याचं एक बोनस टिपमध्ये मी तुम्हाला एक छान अशी टिप देखील देणार आहे, फॅट कटर ड्रिंक त्याच्यामध्ये शेअर करणार आहे. ते तुम्ही नक्की व्हिडिओ पहा. पार्ट फर्स्ट जर तुम्ही एंडपर्यंत पाहिला असेल तर त्यासाठी तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि पार्ट 2 देखील नक्की पहा, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळं व्यवस्थित डिटेल रात्रीच्या रुटीनमधले कळतील आणि ते तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी खूप जास्त फायदाच देणार आहे. तर मग मंडळी, खूप व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून त्याचं रूपांतर त्याच्यामध्ये केलं आहे पार्ट 2मध्ये, कारण मग तुम्हाला व्हिडिओ 20-25 मिनिटाचा झाला तर बघायला कंटाळा येतो, म्हणून हे मी सोल्युशन त्याच्यावरती काढलेलं आहे. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, हे रुटीन नक्की फॉलो करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर मग तुमच्या कोणत्या क्वेरी असतील, कोणते प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा, आपण त्याच्यावरती देखील एक वेगळा व्हिडिओ नक्की बनवूयात. आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात, भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.